बघू शकतो, हा गावचा बाजार आहे. वडमाऊली, केज तालुक्यातील हे आहे गाव. आपण बघू शकतो, गावी हे जी आहे खायचे पदार्थ आहेत, शेवचिवडा, पुन्हा जिलेबी वगैरे आपण हे बघू शकतो, वडापाव, हे सर्व काही हे आहे. आपल्या मुंबईच्या रेटमध्ये आणि इथल्या रेटमध्ये मला बराच फरक दिसतोय. आपण बघूया, विचारूया. वडापाव कितीला आहे हा? किती? 20ला तीन आहेत का? आणि जिलेबी?
जिलेबी 30ला पावशेर.
हो का? जिलेबी अतिशय स्वस्त मला वाटते आपल्या मुंबईच्या ह्याच्यापेक्षा. जिलेबी 30 रुपयाला पाव किलो आहे का? अरे वा. आणि शेवचिवडा हा कसा? 40ला दोन आहेत का? अच्छा, 40ला पाव किलो. अच्छा, 40 रुपये पाव किलो शेवचिवडा मिळतोय. म्हणजे मला तर अतिशय स्वस्त असं दिसतंय. तर आपण बघू शकतो, हा गावचा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी इकडं पार्किंगची व्यवस्था दिसते. हं? आणि ह्या ठिकाणी बाजार आपण काही हे पण बघू, मावळ भाजीपाला कसा मिळतोय ते.
या मिरची, ताजी मिरची.
मावशी, आंबे कसे दिलेत हे?
80 रुपये किलो.
हं?
80.
80 रुपये किलो आहेत का? आपण बघू शकतो, हे जे आंबे जे आहेत ना, 80 रुपये किलो. तर मला तर खूप स्वस्त असं वाटतात, कारण हेच आंबे मुंबईला बघितलं तर मी 200 रुपये किलोनी घेतोय. आणि हे कुठल्या जातीचे आंबे आहेत? हां, अच्छा, केशरचे. बरं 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 बरं. केशर जातीचे आंबे आहेत. आणि आपण बघूया, हा आंबा एकदम जबरदस्त असा पिवळा असा दिसतोय मला. तर 80 रुपये किलो आहेत. मावशी, ही जी भाजी तुम्ही विकताय, हे कशी कशी आहे? मला जरा भाव सांगा ना.
20ला पाव आहे, 30ची अर्धा आहे.
भेंडी कशी आहे?
ती 10ला पाव.
10 रुपये पाव किलो. तर बघू शकता मित्रांनो, हीच भेंडी मुंबईला जर बघितलं तर 20 रुपये पाव किलो मिळते आणि 30 रुपयाला अर्धा किलो मिळते. आणि गवार कशी आहे ही?
ती 15ला पाव.
15ला पाव आहे. आणि हा शेपू?
भाजी कशी? 10ला. शेपू 10ला पाव.
आणि पालक ही 10ला एक.
हा ताई, न्या दोन 10चे. हाय ती बघा असली.
बघू शकतो आपण पालक मला वाटतं 10ला 2 दिले त्यांनी, मान्य मावशीनी एकच घेतलेली दिसते मला. आणि शेपू कसा दिला मावशी?
शेपू 10ला पाव, 10ला.
10ला पाव आहे. हे इथं बाजारामध्ये अक्षरशः भांडे पण इथं विकत मिळत आहेत. आपण बघू शकतो, हे भांड्याचं दुकान आहे आणि भांडे पण विक्री होत आहेत. आपण बघू शकतो, कारण लोक भांडे विकत घेत आहेत. मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, गर्दी आहे. आपण बघू, भांडे, डब्बे वगैरे दिसत आहेत आपल्याला, मोठ्या मोठ्या टाक्या दिसत आहेत. आणि या बाजारामध्ये विशेष म्हणजे खेडेगावच्या बाजाराचं वैशिष्ट्य दिसतंय. मित्रा, कसे डब्बे दिलेत हे?
360 रुपये किलो.
अच्छा, किलोवरती राहतात का? किलोवरती हे डब्बे मिळतात मला वाटतं स्टीलचे, कारण नगापेक्षा म्हणजे किलोच्या याच्यानुसार दिले जातात. आपण बघू शकतो, हा वडमावलीचा बाजार आहे. हे अक्षरशः बाजारात इकडे कपडे पण चा बाजार दिसतोय मला. आपण कस्टमर बघू शकतो बसलेले, तर विकतायत. हे कुठले कुठले कपडे विकता तुम्ही? म्हणजे कसले कसले कपडे आहेत हे? पुरुषांचे, स्त्रियाचे सगळे आहेत का? सगळे आपण बघू शकतो की सगळे कपडे याच्यामध्ये दिसत आहेत. साड्या दिसत आहेत मला, पुन्हा हे कटपीस दिसत आहेत विक्रीसाठी. तर इकडे पण साड्या वगैरे दिसत आहेत, कस्टमर बसलेले दिसत आहेत. तर असं जबरदस्त या ठिकाणी पण कपड्याचं दुकान आहे आपल्याला दिसतंय. ही कपड्याची पूर्णतः लाईन आहे, आपण बघू शकतो. त्यानंतर इकडं पण आपण बघू शकतो, इकडं पण कपड्याची लाईन आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही कपड्याची दुकानं आहेत. हे पहा मित्रांनो की बाजारामध्ये अक्षरशः हे मसाल्याचे पदार्थ पण मिळतात की सगळं आपण बघू शकतो, मोहरी वगैरे हे ते काय जे काही लागतात, बडीशोप, तर आपण हे पदार्थ सगळे काही पण डेली यूजचे जे आहेत हे बाजारामध्ये आपणाला दिसत आहेत आपणास. या ठिकाणी भाजीपाला वगैरे सर्व काही आपणास दिसत आहे. आपण बघू शकतो, हा वडमावलीचा बाजार आहे. केजपासून एक 20 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. तर तेथील बाजार मी दाखवण्याचा आपणास प्रयत्न करीत आहे. बघू शकतो आपण या ठिकाणी परत भाजीपाला आहे, लिंबू आहे. आपण लिंबू विचारूयात. लिंबू कसे दिले हो? हा, नाही नाही, किती कसे दिलेत?
छान लागते की भाजी.
ते 20ला पाव.
अच्छा, 20ला पाव आणि 50ला किलो, म्हणजे इकडे किलोवरती लिंब मिळतात. आपण बघू शकतो. हा भाजीपाला वगैरे इकडं सगळीकडे विक्रीला आहे. तर अशा प्रकारे हा मी बाजार एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.